सुरुवातीला शेतकऱ्यांसाठी अत्यंत अशी बातमी पंतप्रधान शेतकरी सन्मान योजनेमध्ये मोठा बदल करण्यात आला या योजनेतील बंदी करणारे रडारवर आलेले आहेत नवीन नियमानुसार घरातील सदस्यांचा पत्ता लाभार्थ्यांच्या यादीतून कायम होणार आहे यापुढे पीएम किसान योजनेचा लाभ कुटुंबातील केवळ एकाच व्यक्तीला देण्यात येईल त्यासाठी केवायसीची सुद्धा मदत घेण्यात येईल पडताळणीमध्ये एकाच घरातील इतर सदस्यांना लाभ मिळण्याचे आढळल्यास त्यांना दणका देण्यात येईल कुटुंबातील इतर सदस्यांचा पत्ता कट होईल योजनेचा लाभ घेण्यासाठी दोन हजार एकोणीस पूर्वी जमीन खरेदी करणाऱ्यांना याचा फायदा होईल महत्वाची अपडेट आपण पाहतोय शेतकऱ्यांसाठी महत्वाची अशी बातमी पंतप्रधान शेतकरी सन्मान योजनेमध्ये हा मोठा बदल झालेला आहे आणि या योजने योजनेनुसार कुटुंबातील एकालाच आता या योजनेचा लाभ घेता येईल यापूर्वी एकाच कुटुंबातील तीन ते चार जण या योजनेचा लाभ घेत होते मात्र नवीन नियमानुसार यापुढे एकाच व्यक्तीला या, या योजनेचा लाभ होणार आहे आणि यासाठी एक केवायसीची सुद्धा मदत घेण्यात येईल पडताळणीमध्ये एकाच घरातील इतर सदस्यांना लाभ मिळाल्याचा आढळल्यास त्यांना दणका सुद्धा देण्यात येईल सोबतच नवीन नियमानुसार घरातील या सदस्यांच्या पत्त्याचा लाभार्थ्याच्या यादीतून गायब होणार अशीही माहिती मिळते या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आहेत शिवाजी शेतकऱ्यांसाठी ही आणि मोठी बातमी बातमी अगदी शेतकऱ्यांसाठी अत्यंत आहे कारण एकाच कुटुंबातील इतर सदस्यांना आता पंतप्रधान किसान योजनेचा लाभ मिळणार नाहीये या अगोदर अशा प्रकारचा लाभ आपल्याला मिळताना पाहायला मिळत होता आणि आयकर भरणारा जो नोकरदार वर्ग आहे भलेही तो अल्पभूधारक असो तरीही त्याला लाभ मिळणार नाही असे निकष यामध्ये टाकण्यात येणार आहे आता यासाठी एक नवीन टीम नियुक्त करण्यात येणार आहे आणि ती टीम अर्जाची छाननी करणार आहे तर एकंदरीत जर पाहिलं तर यापुढे कुटुंबातील सदस्यांमध्ये अधिक व्यक्तींना नक्की शिवाजी शिवाजी घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी